नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudamjogale तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मंडळी, आज आम्ही जायला निघालो पनवेल येथील मोठे भिंगार गावात, आत्ताच्या घरी जायला निघालो. चला तर आता तुम्हाला देखील घेऊन जातो आणि आजूबाजूला जा जाताना आपल्याला काय बघायला भेटेल तर ते देखील दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. दिदू, आपण कुठे चाललो आहे?
मामा.
मामाच्या. किती कधी निघालो आता जायचं आपण? आणि आपण कशावर जाणार आता?
मामा.
मामाची गाडी रिक्षामध्ये जाणार. तर मंडळी, आम्ही आता रिक्षामध्ये जाणार. आम्ही बाईक काही घेऊन जात नाही, आम्ही स्कूटी आमची घेऊन जात नाही. तर आम्ही देखील आता रिक्षामध्ये जाणार. तर चला आता तुम्हाला देखील आम्ही घेऊन जातो. कसं कसं बाय बाय. हां याला आहे तुम्ही सांगितलं ब्लॉग आहे माझ्या.
आम्ही वैजनाथ जाणार.
आता मंडळी आपण आता कडाव येथील पोहोचलो आहे आणि हा कडाव कर्जतला जाणार रस्ता आहे समोर. तर चला आता आपण देखील आता कर्जत कर्जत दिशेने जाणार आहोत. आपल्याला पनवेलला जाणार आहे. पनवेलच्या थोडा पाठीमागे जायचं आपण. काय करते तू? तू चालले कुठं ग? मा
भिंगारला
भिंगारला कशाला?
बघायला बाबाला. गुरुपौर्णिमा.
आत्ता आपण पोहोचलो आहे पोशीर गावाच्या इथे आणि हा आहे त्यांचा प्रवेश पोशीर. तिकडे शिव मंदिर देखील बांधलेलं आहे, खूप छान असं.
विण्याची व्हिडिओ टाकली का गाडी?
आणि मंडळी इकडे पहा, हे मस्तपैकी असं छत्रपती शिवाजी महाराजांचं देखील असं स्मारक बांधलेलं आहे आणि ते देखील पाण्यामध्ये बांधलेलं आहे, मस्त तलावामध्ये. आणि महादेवाचं देखील बांधलेलं आहे त्यांनी, खूप छान असं केलेलं आहे. मंडळी आताच आपण आता कर्जतमध्ये पोहोचत आहोत आणि कर्जतमधील आणि कर्जतमधील देखील खूप छान असं पर्यटक स्थळ आहेत आणि खूप छान असं बघण्यासारखं देखील आहेत. इथं दाखवत राहतो मंडळी, ही आहे कर्जतमधील नदी आणि पाऊस ज्या दिवशी भरपूर पडला होता गुरुवारी, त्या दिवशी खूप असा पाण्याने तुडुंब भरली होती नदी. आणि इकडे आहेत आमचे
तो त्याला याची नाही.
मंडळी, आता आपण आहोत कर्जतमध्ये आणि कर्जतमधील खूप सांगायचं म्हणजे खूप छान असं आमचं कर्जत आहे. जसे की पर्यटक स्थळं खूप आहेत, रिसॉर्ट देखील खूप आहेत आणि आमचे कर्जत ही पावनभूमी आहे. त्यामुळे भरपूर असे मुंबई मुंबईवरून खूप असे पर्यटक देखील येतात आमच्या कर्जतमध्ये. तर नक्कीच तुम्ही देखील या आणि ट्राय करा, इकडे फिरायचा आन-, आनंद घ्या आमच्या कर्जतमध्ये येऊन सनी. आता आम्ही कर्जत चार फाट्यावरती आहोत आणि आता आम्ही इथे थोडा लाईट नाश्ता करणार, काहीतरी आता वडापाव वगैरे खाणार. खूप छान असा इथे प्रसिद्ध आहे वडापाव. कर्जतमधील फेमस वडापाव म्हणजे ठाकरे वडापाव. तर चला आता आपण तिथे झालो, तर चला आपण देखील आता नाश्ता करून घेऊया. हा आहे असं इथे खूप छान असे वडापाव देखील भेटतात. तर चला आता आपण देखील वडापाव खाणार आहोत. इकडे असे खूप छान अशी भजी देखील आहे, पालक भजी, कांदा भजी देखील आहे, बटाटा भजी आहे. खूप छान असं सर्व भेटतो. चला आता आपण, आपण देखील खाऊया. इकडे आपला देखील नाश्ता आलेला आहे मंडळी. इकडे वडापाव मागवले आम्ही, त्यानंतर इकडे कांदा भजी देखील मागवली आहे.
अहो दीदीला एक पाव एक्स्ट्रा आणला होता.
मंडळी खूप छान वडापाव टेस्टी आहे इथे खायला, त्याच्यामुळे आम्ही देखील इथे खायला आलो. चला या तुम्ही देखील या खायला आमच्याबरोबर.
भजी.
कांदा भजी खाते कशी आहे खायला, कशी लागते खायला, कशी लागते? अच्छा टेस्टी लागते. तू किती खाली? अरे एवढी खाली प्लेट पण घेतली तुम्ही हातामध्ये. प्लेट घेऊन जायचा का आपण घरी? काय ग प्लेट घरी घेऊन जायचा नको? चला मंडळी, आता आपला देखील नाश्ता झालेला आहे आणि आपण देखील जायला निघत आहोत. आता आपल्याला बऱ्यापैकी अजून लांब जायचे, त्याच्यामुळं आता आपण देखील जायला निघूया. चला आता आपण पुढे डायरेक्ट आता शक्यतो स्टेडियमवरती भेटूया आपण. माहिती नाही आता कुठे भेटणार आपण, पण चला. आणि मंडळी तुम्हाला आता हॉटेलच्या समोरचा किती छान दिसतो निसर्ग पहा. हे पहा मंडळी, खूप छान असं दिसत आहे. आणि हा आहे मंडळी ठाकरे हॉटेल. मंडळी जर तुम्ही पनवेलवरून पनवेल साईडून येत असाल चौकवरून तर उजव्या हातालाच हॉटेल आहे. आणि जर कर्जतवरून तुम्ही तिकडून बाजारातून येत असाल तर डाव्या साईडला आहे हा हॉटेल. तर नक्की खूप छान आहे, तुम्ही देखील या इथे आणि टेस्टी करून पहा. मंडळी आता आपण पोहोचलो आहोत इंडी स्टुडिओच्या इथे, चौक येथे आहे तो. आणि इथे फिल्म सिटी आहे ती आणि खूप छान असे पिक्चर देखील शूट होतात, जसे की सलमान खानचा प्रेम रतन धन पायो या पिक्चरची देखील शूटिंग इथे झाली होती. हे पहा मंडळी, एनडी स्टुडिओ फिल्म स्टुडिओ आहे आणि खूप इथे पर्यटक देखील येतात आतमध्ये बघायला आणि खूप छान देखील असा पाहण्यासाठी आतमध्ये आहे.
आता आपण खोपिवली पनवेल हायवेला आता लागत आहोत आणि आता पाऊस देखील चालू झालेला आहे. बऱ्यापैकी आता पाऊस आहे. आणि मंडळी समोर दिसत आहे मोरबे धरण, जो की नवी मुंबई आहे, पनवेल नवी मुंबई अशा भागामध्ये पाणी पुरवठा होतो. तो हा तो मोरबे धरण. मंडळी खूप छान असं वातावरण झालेलं आहे पाऊस पडल्यामुळे, मस्त एकदम थंडगार झालेलं आहे आणि जाताना झाडांच्या मुळे खूप छान असं दिसतंय. तर माझे आता आपण पोहोचलो आहोत शेडुंग येथील टोल प्लाझाच्या इथे, टोल नाक्याच्या इथे पोहोचलो आहोत. तर समोर आपला आता टोल नाका आहे, हा आहे टोल प्लाझा शेडुंग येथील. वरती नाव देखील आहे ते पहा शेडुंग. आणि खूप ट्रॉफिक अशी झालेली आहे इथं. शनिवार रविवार तर खूपच ट्रॉफिक होते, आज तरी बऱ्यापैकी आहे. ही लालपरी. आपण पोहोचलो आहोत शेडुंग येथे आणि सरळ जो रस्ता आहे तो पनवेलला जाणारा आणि इकडे जो आहे तो म्हणजे हा इकडे आपल्या या साईडला जे समोरच्या साईडला. मंडळी आता आपण शेडुंग येथे सी एन जी पंप आला आणि सी एन जी गाडीत भरत आहोत. इकडे गाडी लावलेली आहे सी एन जी भरायला. हा आहे सी एन जी पंप, इकडे सी एन जी पंप आहे हा. आणि गर्दी वगैरे काही नसते ते. आता आम्ही पोहोचलो आहोत मोठे भिंगार येथे आणि आता एक दोन मिनिटातच आम्ही आत्याच्या घरी देखील पोहोचणार आहोत. आणि बाहेर बाहेरील तुम्हाला परिसर दाखवतो भिंगार गावाच्या. इकडे आहे मंदिर, हा आहे महादेवाचं मंदिर, शंकराचं मंदिर, कर्तेश्वर मंदिर, मोठे भिंगार. गाड्यांची पार्किंग देखील पहा कुठे लावलेत गाड्या, मंदिराच्या परिसर आहे त्याच्या बाजूला गाडी लावलेत. तिकडे ते दिसते ती एंट्री आहे मोठे भिंगार गावाची. तर वरून रेल्वे जाते, आपल्या कर्जतला जाणारी रेल्वे आहे ती. तर थोड्या दिवसात रेल्वे गाडी लोकल देखील सुरू होणार आहे. आणि इकडे आता आपण आत्या गावाच्या बाहेर राहते, तर आता इकडे घर आहे. मंडळी आता आपण पोहोचलो आहोत आत्याच्या घरी आणि इकडे बाहेर घरी राहतात. इकडं माझे मेहुणे आहेत पिंपळोलवाले, इकडं अंकिता आणि हा घर आहे इकडं आत्याचा, गावाच्या बाहेर राहतात, नवीन घर आहे हा, गावामध्ये दुसरा जुना घर आहे. इकडे आम्ही आत्याच्या घरी आहोत आणि इथं आत्याच्या घरी आमच्या दिदूला मासे बघायचे आहेत. तर इकडे माशांचा देखील एक छोटासा मस्त असं टाक्या बनवल्या, चार टाक्या, आणि त्याच्यामध्ये मासे सोडलेत ते तुम्हाला दाखवतो. तर मंडळी ह्या पहा टाक्या आणि मासे देखील दिसत असतील पहा, ह्या आहेत चार टाक्या बनवल्यात माशांच्या.
मंडळी खूप छान असे समोर असे धबधबे दिसतात पहा. हे पहा मंडळी किती छान दिसतात धबधबे, समोरच आहेत आपल्या. आता झाडांच्यामुळे एवढं खास दिसत नाहीत आणि धुका देखील खूप आहे डोंगराला, त्याच्यामुळे एवढे खास धुप धबधबे दिसत नाही आपल्याला. आणि इकडे गाडी देखील एक फसलेली आहे, काहीतरी ॲक्सिडेंट झाला असं वाटतं. हा इकडे गाडीचा काहीतरी झालेलं आहे, गाडी फसलेली आहे अशी आतमध्ये गेल्यानंतर. आता गाडी काढतायत, बघूया आपण काय करतात ते. काहीतरी झालेलं आहे इकडे गाडीचा. मंडळी मी आता भिंगारमध्ये निघून थोडा पुढे आलो आहे आणि त्यानंतर आता तुम्हाला पुढे दाखवतो जे की खूप छान असा नजारा आहे बघण्यासारखा. ते देखील इकडे सह्याद्री खूप छान सह्याद्री डोंगर आहेत आणि डोंगराच्या कुशीत असे मस्त असे धबधबे देखील आहेत, ते तुम्हाला दाखवतो मी.
गाडी आला पाहिजे काल.
हे पहा मंडळी किती खूप छान असे धबधबे दिसतात आपल्याला.
गाडी आला पाहिजे.
हे पहा इकडे भरपूर असे धबधबे आहेत आणि पाणी देखील किती छान असं दिसतोय मस्त.
हे फक्त धबधबे.
आणि मंडळी जिथे धबधबे आपल्याला भरपूर सारे दिसत आहेत तिथेच वरती प्रबळगड देखील आहे, तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मंडळी हे पहा वरती तर दिक दिसत नाही कारण का धुका आहे त्याच्यामुळे दिसत नाही, पण हा डोंगर जो आहे ना ही सह्याद्री इथेच प्रबळगड देखील इथेच आहे. तर खूप छान आहे वरती देखील प्रबळगडावरती ट्रेकिंगसाठी खूप छान आहे.
कुंडवी.
वरती पाण्याचे कुंड वगैरे खूप छान आहे तसे असे मोठे मोठे. आणि सह्याद्रीच्या आत ते धुक्यामध्ये व्यवस्थित दिसत नाही आपल्याला, धुका आलेला आहे आता त्याच्यामुळे व्यवस्थित खास दिसत नाही चांगलं आपल्याला पाहिजे तसं, परंतु जेवढं दिसतं तेवढं छान दिसतं आपल्याला. आणि हेच म्हणजे आमची दिव्यांचे आले धबधबे इकडं. हे पहा मस्तपैकी इकडं बघ बाय, आहे का ना, आहे का बघ तुम्ही या बोला, या बोला, या सांग, या बोला तुम्ही या. इकडे धबधबे आम्ही आलो आणि खूप छान असं पाणी देखील आहे. एक छोटासा छोटासा नाला आहे, मस्त ओढ आहे आणि त्याच्यामध्ये मस्त इकडं या साईडला इकडं मस्त डोंगर आहेत आणि इकडं धबधबे देखील खूप छान आहेत. आणि इकडेच प्रबळगड देखील इकडेच आहे समोरच. ते किती छान वाटतं ना मंडळी. ए दिव्यांशी कुठं बाय पाण्यामध्ये. मंडळी आता चला, आता आम्ही देखील मावशीच्या घरात निघालो आहे आणि तिथे देखील काही शूट केला नाही आम्ही, थोडंफार फक्त आम्ही बाजूचा शूट केला, छोटासा ओढ होता तिथे गेलो होतो. आणि आता आम्ही बहिणीच्या घरी जायला निघत आहोत वाडदोली गावामध्ये. तर चला तुम्हाला देखील आता आम्ही घेऊन जातो. आता आपण वाडदोली गावामध्ये जातो बहिणीच्या घरी. इकडे समोर रस्ता जाण्याचा.
चला मंडळी, आता आम्ही देखील घरी जायला निघालो आहोत आणि बाहेर खूप पाऊस आहे. हे पहा, भरपूर पाऊस पडत आहे. या गाडीचा काहीतरी झाला मंडळी इकडे. हे पहा, रस्त्यामध्ये गाडी लावलेली आहे, म्हणजे काहीतरी बंद झाली किंवा काहीतरी झालं आहे, त्याच्यामुळे खूप गाड्यांना त्रास होतो जायला.
दोन मिनिटं.
मंडळी, घरी येऊन बराच वेळ झाला आहे आणि त्यानंतर एक आंघोळ वगैरे धुवून फ्रेश झालो आणि आता मंडळी ही व्हिडिओ इथंच थांबवण्याची वेळ झाली आहे. तर चला मंडळी, मी ही व्हिडिओ इथंच थांबवतो. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ते देखील साईडचं बटन दाबून सबस्क्राईब करा. चला अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. बाय बाय मंडळी.